ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
हिंदू मुली म्हणजे मुले जन्माला घालण्याचे मशीन असे सध्या चालू आहे. मुस्लिम धर्मात अनेक जाती आहेत, त्यांच्यात लग्न करत नाहीत आणि आमच्या मुली बाटवत आहेत, असं विधान भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलंय. ते बुधवारी नाशिकच्या सिडको परिसरात आयोजित करण्यात आलेल्या सभेत बोलत होते. तसेच सरकारला विनंती करत म्हणाले, राज्यातील सगळ्या मंदिरांमध्ये CCTV कॅमेरे बसवण्याचे आदेश द्यावे. तसेच प्रत्येक गावात धर्मदल स्थापन करण्याची गरज आहे, असंही गोपीचंद पडळकर म्हणाले. पुढे बोलताना म्हणाले, शाळा कॉलेजमधील मुली काय करतात याकडे लक्ष द्या. हिंदू मुली म्हणजे मुले जन्माला घालण्याचे मशीन असं सध्या सुरू आहे. मुस्लिम धर्मात अनेक जाती आहेत, त्यांच्यात लग्न करत नाहीत आणि आमच्या मुली बाटवत आहेत. काश्मीरची परिस्थिती काय? आज पर्यटक तिथे जात आहे, त्यांना धर्म विचारून गोळ्या घातल्या जातात, असं देखील पडळकर म्हणाले. भारतातील तथाकथित सेक्युलर यांनी गोळ्या घालणाऱ्या धर्म विचारला पाहिजे. हा मोदींचा भारत आहे. पाकिस्तानात घुसून दहशतवाद्यांना ठोकले. औरंगजेब कबरीचा विषय आला की महत्त्वाचा नाही असं म्हणतात. आता आर्थिक कोंडी कारवाई करावी लागेल. ज्यांच्यावर डोक्यावर टिळा त्यांच्याकडे खरेदी करा. हलाल काय आहे? त्याचा सगळा पैसा हिंदू विरोधी कारवायांसाठी वापरला जातो, असं देखील पडळकर म्हणतायत. राज्यात आणि देशात आजही धर्मांतर सुरू आहे, असं गोपीचंद पडळकर म्हणाले. राज्यात आणि देशात आजही धर्मांतर सुरू आहे, लव जिहाद सुरू आहे. या सगळ्या विषयांवरती विचार करण्याची वेळ आली आहे. तुम्ही हे सगळं घरापर्यंत येण्याची वाट पाहता का? लव जिहाद किती झाले? मोकळी जागा बघितली की बांधा मशीद. त्यांच्याकडे मिलिटरी आणि रेल्वेपेक्षा त्यांच्याकडे जास्त जागा आहे. हे वक्फ बोर्ड आले कुठून? हे औरंग्याच्या काळात नव्हतं. कायदा लागू करण्याची का वेळ आली? राम मंदिर बांधल्यापासून सरकारला महसूल मिळाला. 130 मोक्याच्या जागा लोकसभा लागण्या अगोदर देऊन टाकल्या. इंग्रजांनी घेतलेल्या जागा देऊन टाकल्या. ही सरकारची मालमत्ता दिली. विश्व हिंदू परिषदेने यावर आवाज उठवला होता, असं देखील गोपीचंद पडळकर यांनी म्हटले. हिंदू मुली म्हणजे मुले जन्माला घालण्याचं मशीन आहे, या गोपीचंद पडळकरांच्या विधानानं मात्र नवा वाद निर्माण झाला आहे. ब्युरो रिपोर्ट, तिचं जागर न्यूज.